महापालिका आरोग्य विभागाच्या वतीने विविध उपक्रम राबवून राष्ट्रीय डेंग्यू दिन हा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावर्षीचं राष्ट्रीय डेंग्यू दिनाचे घोषवाक्य समुपदायाच्या संपर्कात राहा आणि डेंग्यूला नियंत्रित करा हे आहे.
यावेळी हस्तपत्रिका वाटप करण्यात आल्या. डेंग्यूविषयक कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात 50 ते 60 नागरिक उपस्थित होते. यामध्ये सहाय्यक आरोग्य अधिकारी तथा जीवनशास्त्रवृत्त डॉक्टर अर्चना राणे यांनी डेंग्यू आजाराची लक्षणं आणि प्रतिबंधात्मक उपाय योजनांबद्दल माहिती दिली. मिलिंद जबंगी आणि कीट समहरक यांनी डासाचं जीवन चक्राबाबत माहिती दिली. कोरडा दिवस पाळण्याबाबत आवाहन केले. त्यानंतर डेंग्यू प्रतिज्ञा घेऊन डॉक्टर मेघा जोगदंड, इन्चार्ज आरोग्य अधिकारी, सिडको N8 रुग्णालय यांनी कार्यक्रमाचा समारोप केला. कार्यक्रमा यशस्वीतेसाठी डॉक्टर अर्चना राणे, सहाय्यक आरोग्य अधिकारी तथा जीवनशास्त्रवेत्ता डॉक्टर मेघा जोगदंड, आरोग्य अधिकारी KB More, आरोग्य पर्यवेक्षक अतुल सुरडकर, आरोग्य निरीक्षक मिलिंद जंबगी आदी यावेळी उपस्थित होते. तसेच मनपाचे सर्व आरोग्य केंद्र व सर्व मलेरिया झोन क्रमांक 1 ते 10मध्ये डेंग्यू प्रतिज्ञा घेऊन डेंग्यूबाबत जनजागृती करण्यात आली, अशी माहिती सहाय्यक आरोग्य अधिकारी डॉक्टर अर्चना राणे यांनी दिली आहे. Bureau report, AINnews, Sambhajinagar.